नमस्कार, मी राजश्री पुजारी. Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपण पार्ट 1मध्ये बघितलं होतं की आपला शिलाईचा बिझनेस कसा सुरू करायचा आणि त्याची ॲडव्हर्टाईज कशी करायची हे आपण पार्ट 1मध्ये बघितलं होतं. तर ह्याला खूप अशी सगळ्यांची छान साथ मिळाली आणि त्यामुळे माझे सबस्क्रायबर खूप वाढले. त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आता पार्ट 2मध्ये आपण बघणार आहोत की आपला शिलाईचा बिझनेस स्टेप बाय स्टेप कसा वाढवायचा. तर मैत्रिणींनो, त्याच्या अगोदर मी थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे. तर आपला हा शिलाईचा बिझनेस जो आहे ना, तो 15 किंवा 20 वर्षापूर्वी इतकं त्याला महत्त्व नव्हतं. एखादी मुलगी जर समजा शिलाईचा क्लास करत असेल तर शिलाईचा क्लास करते म्हटल्यानंतर इतकं महत्त्व दिलं जायचं नाही. पण आजच्या जर काळात बघितलं तर शिलाईला खूप असं महत्त्व आलेलं आहे. आपला हा शिलाईचा बिझनेस प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. आपल्या ज्या महिला आहेत त्यांनी बऱ्याच महिलांनी शून्यातून सुरुवात करून आपलं बुटीक निर्माण केलेलं आहे. ज्या स्त्रिया आहेत त्या बऱ्याच ऑनलाईन पण आपला बिझनेसचं प्रचंड प्रमाणात वाढवलेला आहे. आणि त्यातल्या बऱ्याच स्त्रिया ज्यांनी घरातून सुरुवात करून त्यांनीही आपला बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. अशा पद्धतीनं आपला शिलाईचा बिझनेस सर्व महिला मोठ्या प्रमाणात वाढवत आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला त्याच्या अगोदर मला स्टेप बाय स्टेप आपला बिझनेस कसा वाढवायचा ह्याच्यावर तर बोलणारच आहे. त्याच्या अगोदर मी थोडंसं एक ताईंची मला कमेंट आली होती, त्याच्यावरती मी बोलणार आहे. तर त्या ताईंनी मला कमेंट केली होती की ताई, मी तर शिलाई काम करते, मी बोर्ड बाहेर लावते, पण शेजारी आहे ते बोर्ड काढून टाकतात. तर त्या सर्व ताईंना, त्या ताईंना किंवा त्यांच्या अशा प्रकारचे बरेच प्रश्न बऱ्याच ताईंना असतात. तर त्या सर्व ताईंसाठी मी एकच सांगणार आहे की बोर्ड हे एकमेव ॲडव्हर्टाईज करायचं साधन नाही. तर तुम्ही तुमच्या जे शिलाई काम करता त्याची ॲडव्हर्टाईज तुम्ही फेसबुकवर करू शकता, इन्स्टावर करू शकता, यूट्यूबवर करू शकता आणि अशाद्वारे तुम्ही तुमच्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज करू शकता. आणि तसं म्हणायला गेलं तर तुम्ही माउथ पब्लिसिटी ही खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही एखाद्या ताईंचा छान असा ड्रेस ब्लाऊज शिवून दिला तर आणि तो परफेक्ट शिवला, फिनिशिंग सहित जर शिवला तर त्या तुमची ॲडव्हर्टाईज अगदी 10 जणींना करू शकतात. त्यामुळं ह्याला जास्त ह्या बिझनेसमध्ये माउथ पब्लिसिटी खूप महत्त्वाची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर समजा शिलाईचं काम करत असाल तर तुम्ही एखादा ड्रेस किंवा ब्लाऊज तुम्ही छान असा शिवून, एखाद्या साडीपासून छानसा ड्रेस शिवून तुम्ही एखाद्या मुलांना जर शाळेत सोडायला जात असाल तर तिथं घालून जावा. 4 बायका जर ते बघितलं तर त्या म्हणू शकतात की हा ड्रेस तुम्ही कुठून शिवला, आणि मग तुम्ही जर सांगितलं तर अशा प्रकारे तुमची ॲडव्हर्टाईज होऊ शकते. एखाद्या कार्यक्रमात तुम्ही छानसा असा ब्लाऊज घालून जावा, जेणेकरून त्याची डिझाईन खूप छान करा, स्लीव्हजला डिझाईन सुंदर करा. मग तिथंही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की तुम्ही हा ब्लाऊज कुठून शिवला, तर तुम्ही सांगू शकता की मी शिवला. अशा प्रकारे पण तुम्ही तुमच्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज करू शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्ही अगदी छोटे मोठे जर कार्यक्रम करत असाल हळदी कुंकवाचे किंवा महिलांचे असे काही कार्यक्रम असतील तर त्यामध्ये तुम्ही गिफ्ट म्हणून अगदी छोट्या छोट्या पर्स तुम्ही देऊ शकता, जेणेकरून युनिक असं काहीतरी तुम्ही करायचा प्रयत्न करा, त्याद्वारे पण तुमची ॲडव्हर्टाईज छान होऊ शकते. त्याच्यानंतर एखाद्या आता महिला समजा तुमच्याकडं शिलाईचं काम घेऊन येत असेल, ड्रेस शिवून झाल्यानंतर त्यातलं थोडंसं कापड राहतं, तर तुम्ही फ्रीमध्ये तिला एखादी छान अशी पर्स जर शिवून दिली तर ती खूप खुश होईल आणि तिच्या लक्षातही ती गोष्ट राहू शकेल. त्यामुळे तुम्ही तसंही काहीतरी प्रयत्न करून तुम्ही छान असं त्यांना हे देऊ शकता. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप तुम्ही तुमचा बिझनेस हळूहळू करून वाढवू शकता. तर आता बघूयात, ज्या वेळेस तुम्ही तुमच्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज कराल आणि हळूहळू तुमच्याकडे कस्टमर यायला लागले तर तुम्ही काय करायचं? तर पहिल्यांदा कुठल्याही एजचा आपल्याकडे कस्टमर येऊ शकतं. एखादी वयस्कर स्त्री असू शकते किंवा काकू असू शकतात, एखादी ताई असू शकते. तर त्यावेळेस कस्टमर ज्यावेळेस तुमच्याकडे आले तर तुमच्या चेहऱ्यावरती हलकीशी स्माईल ठेवा, जेणेकरून त्यांना छान वाटेल. आणि त्याच्यानंतर त्या आल्यानंतर तुम्ही बसायला खुर्ची द्या, त्यांना एक तांब्याभर पाणी द्या, जेणेकरून त्यांना अगदी ह्या किती माझ्याशी चांगलं वागतात असं वाटावं. आणि जेणेकरून नंतर नेक्स्ट टाइम ज्यावेळेस त्यांना तुमच्याकडं ब्लाऊज किंवा ड्रेस शिवून घ्यायचा असेल तर पटकन तुमचं नाव त्यांच्या लक्षामध्ये येऊ शकेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा बिझनेस वाढवू शकता. कस्टमर आल्यानंतर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा की वहीमध्ये त्यांचं नाव आणि त्यांचा फोन नंबर लिहून घ्या, जेणेकरून जर तुम्ही ब्लाऊज कटिंगला बसला तर असं व्हायला नको की एखादा पॉईंट विसरला तर मी आता काय करू, तर त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता. किंवा त्यांचा ड्रेस किंवा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तुम्ही त्यांना कॉल करून तुमचं ऑर्डर पूर्ण झालेली आहे हे तुम्ही सांगू शकता. अशा प्रकारे बरेच बारीक सारीक गोष्टी असतात, त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे कस्टमर येतील त्यावेळेस तुम्ही अगदी त्यांना विचारा की तुमचा हा जो ड्रेस ब्लाऊज शिवायचा आहे तो फिटिंगला व्यवस्थित आहे का. बऱ्याच वेळा असं होतं की त्यांनी जो ड्रेस किंवा ब्लाऊज दिलेला असतो तो एकतर फिटिंगला कुठंतरी टाईट होत असतो किंवा लूज होत असतो किंवा शोल्डर उतरत असतं. आणि अशा वेळेस जर त्या मापात आपण जर त्यांचं ड्रेस ब्लाऊज शिवला तर एखाद्या वेळेस तो बिघडू शकतो. त्यामुळे तसं न करता तुम्ही त्यांना अगोदर विचारा हा व्यवस्थित आहे का, आणि नसेल तर अंगावरती तुम्ही त्यांची मापे घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्यांचं काय जे काही ऑर्डर आलेलं आहे त्यांची ती ऑर्डर तुम्ही पूर्ण करा. आणि जे तुम्ही काम करता ते खूप मन लावून करा, जीव ओतून करा आणि आपल्या कलेवर खूप मनापासून प्रेम करा. बघा, ती कला तुम्हाला फार उंचीपर्यंत घेऊन जाईल. आणि कुठलंही काम आपण मनापासून केलं तर ते काम आपल्याला नक्की यश मिळवून देतं. आणि एखादं काम जर आपल्याला आवडलं ना तरच ते कस्टमरला आवडेल. त्यामुळं असं काम करा की जे काम ते आपल्याला आवडायला हवं. आणि कुणीही जर समजा तुम्हाला एखादी ऑर्डर दिली तर ती वेळेत पूर्ण करा. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपलं काहीतरी अडचणी असतात, पण त्या अडचणी सगळ्या बाजूला ठेवा आणि ज्या तारखेला त्यांनी ड्रेस किंवा ब्लाऊज त्यांना द्यायचा आहे त्या तारखेला ती ऑर्डर त्यांची पूर्ण करून द्या. म्हणजे जेणेकरून नेक्स्ट टाइम त्यांना असं 10 ठिकाणी त्या सांगतील की ह्या ताईंनी मला वेळेत माझी ऑर्डर पूर्ण करून दिली. आणि त्यांना जर ते वेळेत कार्यक्रमाला त्यांच्या मिळालं तर त्याही खुश होऊन जातील. आणि मैत्रिणींनो, वेळेत शिवून देणं फार गरजेचं आहे. आणि चांगल्या प्रतीचं मटेरियल तुम्ही वापरा. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या हलक्या दर्जाचं कापड तुम्ही वापरू नका, जेणेकरून त्यांची कुठलीही तक्रार येता कामा नये. पहिल्यांदा तुम्ही अगदी कुठं तर हलकं वगैरे वापरलं तर आपलं बॅड इम्प्रेशन पडू शकतं. त्यामुळं आपलं हुक असू देत, बटन असू देत, दोरा असू देत, लेस असू देत, आपलं कॅनव्हास असू देत, प्रेस कॅनव्हास, बॉटम कॅनव्हास हे चांगल्या क्वालिटीचं वापरा, जेणेकरून ते नंतर खराब होऊ नये धुतल्यानंतर आणि त्यामुळं कस्टमरची कोणतीही तक्रार येऊ नये. अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या प्रकारचं उत्तम मटेरियल तुम्ही वापरा. अस्तरमध्ये सुद्धा 3 प्रकार असतात, एक हलकं, एक मीडियम आणि एक भारी. तर काही काही वेळेस कसं होतं, कस्टमरला उन्हाळ्यामध्ये हलक्या वगैरे प्रकारचं अस्तर लागतं. त्यावेळेस त्यांना विचारा की तुम्हाला कशा प्रकारचं अस्तर लावू, हलकं लावू का भारी लावू. जसं ते सांगतील तशा प्रकारचं तुम्ही त्यांच्या ब्लाऊजला किंवा ड्रेसला तुम्ही अस्तर लावू शकता. आणि अशा प्रकारे बारीक सारीक गोष्टी अगदी लक्षपूर्वक केल्या ना तर आपला बिझनेस हळूहळू नक्की ग्रो करतो. मैत्रिणींनो, असं होतं की आता बऱ्याच स्त्रिया असतात की त्यांना साड्यांचा कंटाळा आलेला असतो, मग त्याच्यापासून छान छान असे ड्रेस त्यांना हवे असतात. तर तुम्ही वेगवेगळे प्रकारचे पॅटर्न शिवून देऊ शकता. आणि म्हणजे आता खूप असं हे झालेलं आहे, म्हणजे फॅशन आलेली आहे, गळ्यांची आलेली आहे, पॅटर्न वेगवेगळे आलेले आहे. तसे तुम्ही छान छान पॅटर्न असं बनवून दिलं तर तुमची ॲडव्हर्टाईज होऊ शकेल. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, एक मेन काम म्हणजे तुम्ही नेहमी अपडेट राहावा. आता सध्याच्या परिस्थितीत कुठली फॅशन चालू आहे गळ्याची किंवा बाहीची कुठल्या प्रकारची फॅशन चालू आहे याकडेही तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण महिन्यानुमहिने किंवा 6 महिन्यातून, वर्षातून सतत डिझाईन्स बदलत जातात. बॅकनेक नवीन नवीन येतात, स्लीव्हच्या वेगवेगळ्या डिझाईन्स येतात, त्याकडेही आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, तुमचा बिझनेस जर तुम्ही सुरू केला तर एक तर तुम्ही स्टेप बाय स्टेप ते पुढं कसं न्यायचं? तर ज्यावेळेस तुम्ही एखादी साधी शिलाई मशीन तुमच्याकडे असेल आणि एखादं कस्टमर तुमच्याकडं ब्लाऊज टाकायला आलं तर तुमच्याकडं पिको फॉलची पण मशीन असणं गरजेचं आहे, ओव्हरलॉकची मशीन असणं पण गरजेचं आहे. कारण का कस्टमर जर आता तुम्ही त्यांनी ब्लाऊज तुमच्याकडे टाकला आणि साडी पिको फॉल दुसरीकडे टाकली तर त्यांना 4 ठिकाणी जावं लागतं. तसं न करता तुम्हीच ओव्हरलॉक करून द्या, तुम्हीच साडी पिको फॉल करून द्या आणि तुम्हीच ब्लाऊज शिवून द्या, जेणेकरून त्यांना कुठंही हेलपाटे करायची गरज नाही आणि त्याही खुश होतील. कारण एका ठिकाणी मला गेलं की एका ठिकाणी मला सगळं तयार करून मिळतं. अशा प्रकारे तुम्ही बऱ्याच गोष्टींकडे जर लक्ष दिला तर स्टेप बाय स्टेप तुमचा बिझनेस वाढत जाऊ शकतो. आणि तुमचा बिझनेस जर हळूहळू करून वाढत असेल तर तुम्हाला वाटेल मी एकटी हँडल करू शकत नाही, तर एखादी महिला तुम्ही कामासाठी ठेवू शकता, जेणेकरून ती हुकलूक करून देईल, तुमच्या साड्यांना फॉल लावून देऊ शकेल. अशी एखादी गरजू महिला तुम्ही कामाला ठेवा, जेणेकरून तिलाही मदत होऊ शकेल आणि तुमचंही काम फास्ट होऊ शकेल. अशा पद्धतीनं आपण आपला बिझनेस वाढवायचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या सर्व बिझनेस कसा वाढवायचा हे मी तुम्हाला बऱ्याच स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे मी थोडक्यातच आवरते. तुम्हाला शिलाईशी रिलेटेड आणि काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला blouse, dress, one piece, ghagra, छोट्या मुलींचे फ्रॉक, आपला बोटनेक, प्रिन्स कट ह्याच्या संदर्भात जर तुम्हाला काही कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंटद्वारे कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.